पावडे, साहेबराव धनगे, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश होऊ घातलेले नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे आणि पत्रकार मित्र, विधानसभेची निवडणूक मला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढवावी लागली. 24 तारखेला संध्याकाळपर्यंत मी भारतीय जनता पक्षाचं काम करत होतो आणि 24 तारखेलाच रात्री मला निरोप आला की 25 तारखेला तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेसचा AB form घेऊन ही निवडणूक लढवायची आहे. निवडणुका संपल्या आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काही मान्यवरांनी प्रवेश करावा यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करत होतो, प्रयत्न करत आहे. थोडं मोबाईल बंद करता का? त्यामध्ये माजी आमदार अविनाशराव घाटे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती व्यंकटराव पाटील गोजेगावकर, माजी सदस्य हंसराज पाटील, लोह्याचे माजी नगराध्यक्ष कल्याण सावकार सूर्यवंशी, कंधारच्या माजी नगराध्यक्ष अनुसयाताई केंद्रे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असताना, आता नाही पण माधवराव पावडे, त्यांच्यासोबत जिल्हा परिषदचे माजी सदस्य साहेबराव धनगे, नेताजी भोसले अनेकांनी प्रवेश केला. त्यानंतर शिवराज पाटील होटाळकरांच्या नेतृत्वामध्ये जवळपास 247 लोक त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले घेऊन मुंबईला आले. शिवराज पाटील, जिल्हा परिषदचे माजी सदस्य विनायकराव शिंदे यासोबत अनेकांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. परवाच देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पंकज देशमुख, माजी सभापती अनिकेत पाटील राजूरकर त्यांच्यासोबत 4 APMCच्या सदस्यांनी म्हणजे एकंदरीत 6 आणि दिगंबर कौरवार आणि त्यांच्यासोबत काही तरुणांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
मोहन अण्णांनी प्रवेश केला पाहिजे असा माझा त्यांच्याकडे आग्रह होता आणि मग मोहन अण्णांनी मला सांगितलं की मला प्रवेश करायचा आहे, पण तो प्रवेश माझा नांदेडमध्येच झाला पाहिजे. त्यामुळं मोहन अण्णाच्या प्रवेशाला थोडासा विलंब झाला आणि उद्याच्या 28 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारांच्या उपस्थितीत मोहन अण्णा हंबर्डे यांचा प्रवेश होतो आहे. मोहन अण्णांच्या सोबत अनेक जिल्हा परिषदेचे सदस्य, अनेक महापालिकेचे सदस्य, अनेक नगरसेवक, इतर काही पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, त्यांच्यासोबत त्यांनी केलेल्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेली मंडळी ही देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करते. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार म्हणून प्रवेशाच्या आधी मोहन अण्णाच्या या निर्णयाचं खूप खूप स्वागत करतो. अण्णाच्या येण्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसला निश्चित बळकटी मिळेल आणि आम्ही सगळे, मी आमदार झाल्याच्या नंतर राष्ट्रवादीत आलेले, अगोदर राष्ट्रवादीत असलेले सगळे मिळून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसा नंबर 1चा होईल यासाठी निश्चित आमचा प्रयत्न त्या निमित्तानं राहणार आहे. या संदर्भातलं कोणाला काही विचारायचे विचारा. याच्यानंतर थोडं महाराजाच्या संदर्भाने 1-2 मिनटं बोलणार आहे. ओमरेपच्या
28 तारखेला जो कार्यक्रम झाला आहे, 28 तारखेला जो प्रवेशाचा कार्यक्रम आहे तो नेमका कशासाठी ठेवलेला आहे?
नाही, 28 तारखेला दादांचं आगमन होईल नांदेडला. त्यानंतर आता मोहन अण्णा पूर्वी काँग्रेसमध्ये होते, त्यांचं कार्यालय होतं. जसं आता माझ्या पाठीमागचे बोर्ड बदलत चालले तसं त्यांचाही बदलायला लागला आहे. त्याच्यामुळं राष्ट्रवादीच्या कार्यालयाचं उद्घाटन म्हणून अगोदर तिथे उद्घाटन होईल आणि उद्घाटन करून ओम गार्डन या ठिकाणी दादांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा प्रवेश होईल.
अण्णांच्या प्रवेशाला वेळ लागत गेला.
तर अण्णाच्या प्रवेशाला वेळ लागण्याचे कारण मी अगोदरही सांगितलं. अण्णाची मानसिकता पूर्णपणाने झालेली होती. नागपूरला अधिवेशन चालू असताना आदरणीय दादांची आणि मोहन अण्णांची मी भेट घडवून आणलेली होती.
त्याच्यानंतर मुंबईला भेट झाली होती आणि त्यांनी सांगितलं की मला राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच प्रवेश करायचा आहे. पण त्यांचं म्हणणं होतं की दादा नांदेडला आले पाहिजे आणि त्यांच्या उपस्थितीत झाला पाहिजे.
स्थानिकचे काही विरोध होता अडचणी?
बा, विरोध असण्याचा काही कारण नाही आहे.
आजही जिल्हाध्यक्ष नाही
नाही, आज जिल्हाध्यक्षाचा विषय असा आहे की माझ्यासोबत दिलीपराव धर्माधिकारी कुंभला होते आणि त्यांच्या आज पायाची काहीतरी ट्रीटमेंट सुरू आहे म्हणून ते या ठिकाणी नाही आहेत. जीवनराव घोगरे कुठेतरी बाहेर आहेत आणि एक अध्यक्षपद आमचं रिक्त आहे. त्याच्यामुळं कोण आहे कोण नाही याच्यात काही मतभेदाचा आणखी मतभेद होण्याइतका मोठा पक्ष सध्या नांदेडमध्ये नाही, महाराष्ट्रात मोठा आहे.
अण्णांना काय जबाबदारी?
अण्णांना काय गुड न्यूज देणार आहेत?
हा, जबाबदारी काय? अण्णांना जबाबदारी काय मिळणार आहे?
अण्णांना जबाबदारी द्यायचा अधिकार माझा नाही आहे. मी एक राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे. पक्षाचे नेते आणि पक्षाच्या नेत्यांच्या सोबत त्यांची चर्चा झालेली आहे. निश्चित नेतृत्व त्यांचा सन्मान करेल.
रिक्त पदावर संधी देणार का? रिक्त पदावर संधी देणार का?
मी त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही, तो माझा अधिकारच नाही.
सर, अण्णाशिवाय कोणी माजी खासदार आमदार कोणी येणार आहेत का त्या दिवशी?
बाबा, आज तरी मोहन अण्णा आणि त्यांच्यासोबतची सगळी मंडळी, पण तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कशा पद्धतीनं चढाओढ लागली येण्यासाठी. ते थोडं
आपण अनेक वेळ बोलले होते की मी काँग्रेस कधीच सोडणार नाही आणि पण आम्हाला प्रतिक्रिया दिली होती. मग अचानक काँग्रेस सोडायचं काय झालं? म्हणजे पराभव झाल्यामुळं की कारण काय काँग्रेस सोडण्याचं?
त्याच्यावर अण्णा बोलायचे का मी बोलायचं?
अण्णाच बोलायचं, अण्णाच बोलायला पाहिजे.
आधी मी बोलतो मग आधी मी सांगतो मग अण्णा सांगते. मी पण भाजपमध्ये गेल्यावर सांगितलं होतं जीना या मरणा या, बरोबर आहे. हा, मी पण नाही हे सांगितलं होतं जीना या मरणा या, हे पण मी सांगितलं होतं. पण पक्षाने ॲडजस्टमेंट केली आणि मला तिकडे पाठवलं, तर त्याच्यामुळे अण्णा त्याचं सांगतील काय अण्णा काय म्हणाले होते. असे अण्णाच नाही तर या महाराष्ट्रामध्ये अनेक लोक म्हणत होते की पक्षाने आम्हाला खूप दिले, आम्ही पक्ष सोडणार नाही, असे अनेक लोक म्हणत होते, तरी सोडले.
दादांचा प्रवेश आहे का?
आज तरी मोहन अण्णा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या प्रवेशाच्या संदर्भानं मी बोलतोय. पण नांदेडमधले अनेक मंडळी राष्ट्रवादीमध्ये येऊ इच्छिते, माझी पण विनंती आहे, आली पाहिजे, माझी भूमिका आहे.
खतगावकर साहेबांच्या काही संपर्कात आहेत का?
नाही, मी संपर्क राहणं एखाद्या वेळेस मी पण त्यांना विनंती केलेली आहे, नाही असं नाही. निर्णय शेवटी त्यांना घ्यायचा.
दादांची अजितदादांची पण भेट झाली आहे.
हो झाली ना, मीच घडून आणली.
पुढे काही झालं नाही.
जेवढ्यांच्या भेटी आहेत त्या सगळ्यांच्या भेटी मीच घडून आणलेल्या आहेत. माजी आमदार सुरेश जेटली यांची पण भेट घडून आणली. उद्या 15 तारखेला त्यांचा पण प्रवेश आहे, तिथे पण अजितदादा येत आहेत. त्याच्यामुळं अनेक मंडळी मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी उत्सुक आहे.
अण्णा, माजी किती आपल्यासोबत मुस्लिम समाजाची संकेत काय तर सांगा की.
ते सांगू नाही,
अहो, तुमच्या आधीच्या प्रश्नाचं उत्तर देऊ द्या.
मला विचारा.
आज पहिलं स्वरूप तुम्हाला सांगितलं, आता याच्यानंतर मी सगळ्याला चर्चा करणार.
काय सांगणार नाही.
नाही, काय सांगणार? चर्चा करणार तुम्हाला महत्वाचं तुम्हाला आहे.
मोठा लावलाय तुम्ही, भूसुरुंग खूपच मोठा लावलेला आहे.
काय सुरुंगाचा विषय नाही ना, हे काय जबरदस्ती होत नाही कोणाची. पक्षामध्ये काम करताना मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी यांच्यासोबत काम करताना एक मित्र म्हणून काम करतो, नेता म्हणून मागे काम केलं नाही आणि पुढे करणार नाही.
साहेब, जसं होटाळकर साहेब आधी तुमच्यासोबत भाजपमध्ये होते, आता ते तुमच्यासोबत आले, अजून कोणी भाजपचे येणार
नाही, मी आणखी भारतीय जनता पक्षाला हात लावलेला नाही आहे आपल्या माहितीसाठी. आणि होटाळकरांना भारतीय जनता पक्षाने पक्षातून काढलं. मी भारतीय जनता पक्षात आणखी कोणालाही हात लावलेला नाही.
आहे का कोणी?
हा?
निशाणावर आहे का कोणी?
नाही, विधानसभा निवडणुकीत तुम्हाला त्यांनी केलेली मदत त्याचे परतफेड म्हणून तुम्ही घेतलं का त्यांना?
त्यांनी स्वतः जरांगे पाटलाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी तशी तयारी केली, ते मतदारसंघामध्ये खूप फिरले देखील, परंतु शेवटी नेतृत्वाने निर्णय घेतला की कुठेच निवडणूक लढायची नाही, त्यामुळं त्यांना ते याच्यापासून थांबावं लागलं.
आमदार साहेब, माझा एक प्रश्न आहे उत्तर आगामी महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आता काँग्रेसमध्ये जी दुफळी निर्माण झालेली आहे त्याच्यातून कार्यकर्ते, एक मिनिट थोडं, त्याच्यामधून कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, परंतु राष्ट्रवादीकडे काँग्रेस मुस्लिम जे कार्यकर्ते आहेत काँग्रेसचे ते राष्ट्रवादीकडे येण्याचा कल होऊ शकतो, अशा दृष्टीने काही आपली
विषय असा आहे की काँग्रेसमध्ये दुफळी आहे का नाही हो हा त्यांच्या पक्षाचा विषय आहे. मी त्यांच्या पक्षावर बोलणं उचित होत नाही, परंतु काही मंडळींनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला पाहिजे ही मी विनंती त्यांना पण केलेली आहे. आणि मला असं वाटतं की माझी विनंती काही लोक मान्य करतील. आता मोहनराव माझ्या सोबतीला आले, त्यांची विनंती काही लोक मान्य करतील. त्याच्यामुळे 28 तारखेपर्यंत वेळ आहे ना, पण समाजातच बोलतो मी.
मुस्लिम
आणि मी माझ्या आयुष्यामध्ये कधी जातीवाद केला नाही.
सर, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेण्यासाठी अनेकांची चढाओढ सुरू आहे असं आपण म्हणाला, काय नेमकं कारण राष्ट्रवादी?
कारण अजितदादांचं नेतृत्व आहे, दादा स्पष्ट वक्ता आहे, दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून त्यांच्याकडे बघितले जाते. मी जरी आता राष्ट्रवादीमध्ये नव्याने गेलो असेल तरी मागच्या वेळेस मी काही दिवस राष्ट्रवादीत होतो आणि आपल्याला एकदा बोलताना सहज म्हणालो होतो की चुकून मी कुठलाही पक्ष सोडला तरी स्वगृहीच जाणार आहे. हे उदाहरण सगळ्या लागू होत नाही, फक्त मलाच होते.
सर, भाजपाला हात लावला नाही म्हणजे अजून काय पुढचे काय रणनीती आहे?
नाही, आता सध्या महायुतीमध्ये आम्ही आहोत.
आणि महायुतीमध्ये असताना सगळेजणांनी मिळून काम करावं ही माझी भावना आहे.
सर, महायुतीमध्ये स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी चालू आहे सगळ्यांची.
नाही, पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगानं खूप म्हणजे एकमेकावर आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत.
कोण आरोप कोण करते ते नाव सांगा ना, कोण करते
एकत्र
शिवसेना आणि भाजपमध्येच लागलेले आहे.
शिवसेना आहे, हा हेमंत
आरोप, कोण करते?
नाही, आरोप नाही, पण
पाटील बोलतायत,
हा,
स्वबळाची घोषणा करत आहेत ना.
हेमंत पाटील बोलतायत, स्वबळाचा नारा चालू आहे.
हेमंत पाटील असं नाही म्हणाले. हेमंत पाटलाच्या वाक्याचा तुम्ही ज्यांनी म्हणले त्याचं नाव घ्या ना.
भाजपचे अमर राजूरकर, हो
तुम्ही हात लावा ना, तुम्ही हातच लावला नाही.
मी हात हे बा हे तुम्ही
आमदार साहेब, आमदार साहेब, भाजपाचे अमर राजूरकर म्हणतात की एका घरात दोन पक्ष चालणार नाहीत.
लावा ना, लावा ना.
ते अमर राजूरकराचा इशारा मला नव्हता, तो मी मागे सांगितलं नारायण राणे आणि रावसाहेब दानवेला होता की ते त्यांच्यावर बोलले, मग त्यांच्यासमोर बोलायची हिंमत नाही म्हणून नांदेडमध्ये बोलले.
ते नवीन आहेत का?
आणि त्या ज्या अमर राजूरकरांनी हे बोललं त्यांना एक लक्ष द्यायला पाहिजे की हंबर्डे कुटुंब कोणी फोडलं? तुम्हाला संतुकराव भाजपमध्ये असताना मोहनराव काँग्रेसमध्ये चालतात. माणसाने बोलताना सगळ्या गोष्टीचा विचार करून बोला असं मला वाटतं.
नाही, पण भाजपचा स्थानिक म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये एकला चलोचा नारा आहे, तर तुम्ही म्हणता एकत्र
कोणी दिला नारा?
दिला की अशोक
अशोकराव असेल किंवा
बा मी मागे सांगितलं
हा दिला.
हा
हा.
अशोकराव चव्हाणांना भाजपचे पूर्ण अधिकार नाही आहेत. आज महायुती आहे, महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा, आदरणीय शिंदे साहेब, हे तीन नेते, तीन पक्षाचे प्रमुख अध्यक्ष हे बसून निर्णय घेतील. स्थानिक नेत्यांनी आपली भूमिका त्यांच्या जिल्ह्यापुरती जरी मांडली तरी वर त्याला मान्यता मिळाली पाहिजे. आणि मी त्याला उत्तर पण दिलं की राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीच्याच माध्यमातून निवडणूक लढू इच्छिते, पण कोणाला खुमखुमी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस त्याला तयार आहे. पण आम्ही युतीचा धर्म तोडणार नाही आमच्याकडून, पण आम्ही कोणाहून कमी नाही.
त्या दिवशी अमर राजूरकरला हाच आम्ही प्रश्न विचारला होता, तर तेव्हा ते असं म्हणाले की नांदेडमध्ये 9ला 9 जागा ज्या आहेत त्या अशोक चव्हाणमुळे आलेल्या आहेत आणि चिखलीकरांनी चिखलीकरांचा पक्ष वाढवावा, तो त्यांना नैतिक अधिकार सुद्धा आहे, अशी प्रतिक्रिया अमर राजूरकरनं दिली होती स्वबळावर.
कोणामुळं कोणाच्या जागा निवडून आल्या. मी पण म्हणतो की भोकरमध्ये अशोकराव चव्हाणांची मुलगी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रताप पाटलामुळे आली, याला अर्थ होणार नाही. महायुती म्हणून सगळ्यांनी धर्म जर इमानदारीनं पाळला असेल तर त्याचं आत्मपरीक्षण सर्वांनी करावं. बोलताना काय लागते, क्रेडिट फुकट कोणाला घेता येते.
महायुतीतलेच एक आमदार बालाजी कल्याणकरांनी आरोप केला की माझ्या विरोधात महायुतीच्या नेत्यांनीच पैसे वाटले.
बालाजीरावांनी आरोप केला त्याचं उत्तर बालाजीराव देतील, बालाजीरावांनी ज्याच्यावर आरोप केला त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. माझा काय संबंध निर्माण होतो?
महायुती म्हणून.
मी काय महायुतीचा प्रवक्ता नाही, मी राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
अच्छा.
माझ्या पक्षाच्या पुरतं मी बोलतो. आमच्या कोणी अंगावर आलं तर त्याला शिंगावर घ्यायची दानत आमच्यात आहे.
साहेब, बदललेली भाजप कशी वाटते तुम्हाला?
आता मी त्याच्यावर भाष्य करणं कसं आहे, महायुतीचा धर्म आहे. मी कालही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करत होतो, आजही मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात काम करतो आहे. त्यावेळेस पक्ष आणि नेता म्हणून करत होतो, आजही महाराष्ट्राचा नेता म्हणून करतो आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर मी भाष्य करणं मला वाटते मी उचित होत नाही.
लोहा कंधारमधले समाजसेवक थंड झाले सर, आता काय कोणाचाच आवाज येत नाही. लोहा कंधारमधले समाजसेवक निवडणुकीनंतर गायब दिसतात.
हां
फरार आहेत, त्यानेच पक्ष सोडून टाकला.
साहेब, त्या दिवशी ताईची भेट झाली सीएम सोबत.
फरारच म्हणलं, पक्ष सोडून टाकला त्यांनी.
आता ज्या लोकांनी पक्ष सोडला ते अगोदर असं म्हणाले की भारतीय जनता पक्षाने मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही म्हणून मी शिवसेनेत जाणार आहे. तर ते त्यांच्या शब्दावर असा आरोप करून गेलेला माणूस खरं तर थोडी लाज शरम असेल तर त्यांनी भाजपमध्ये येऊ नये.
राष्ट्रवादीमध्ये आले.
स्वागत करतो ना मी, पण आपण एका पक्षावर आरोप करायचा आणि आरोप ठीक आहे, पॉलिटिकल आरोप, पण एखाद्या समाजाची भावना भडकवण्यासाठी आरोप करणं हे चुकीचं आहे ना, असं मला वाटतं.
साहेब, काँग्रेसचे कोणी
साहेब, प्रणिताताई येणार आहेत की नाही राष्ट्रवादीत? प्रणिताताई.
ते त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. माझी मुलगी जरूर आहे, माझ्या विधानसभेच्या निवडणुकीत माझं काम देखील केलं, पण देवरे आणि चिखलीकर जसं शिंदे आणि चिखलीकर होतं तसं ते आहे, तर त्यांनी त्याचं उत्तर द्यावं.
साहेब, नांदेडमध्ये काँग्रेस शिल्लक राहणार की नाही?
मी त्याच्यात
नाही, सगळे इकडेच यायला.
आज लोकसभेचा सदस्य काँग्रेसचा आहे आणि काँग्रेस शिल्लक नाही असे म्हणता येणार नाही, असं कसं म्हणता येईल?
साहेब, आज माणिकराव ठाकरे आले होते, त्याच्याबद्दल काय?
काय, माणिकरावजी ठाकरे यांचे माझे खूप जुने संबंध आहेत. मी 1989-90ला जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो, त्यावेळेस ते महाराष्ट्राचे सरचिटणीस होते. त्यानंतर योगायोगाने 93-94ला ते मंत्री झाले, पालकमंत्री झाले, प्रदेश युवकचे अध्यक्ष झाले आणि त्यांच्या नेतृत्वात त्यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. आणि एका लग्न समारंभात आमची भेट झाली. मी त्यांना विनंती केली की माझ्याकडे आपण चहाला यावं. मी भाजपचा खासदार असताना मी देखील यवतमाळ एका कार्यक्रमाला गेलो, मी पण त्यांच्या घरी जाऊन आलो. राजकारण आणि वैयक्तिक संबंध
त्यांची काय कशी काय जाणवली का काय घुसमट बिस्मट चालू आहे काय त्यांची काय?
मी पाहुणा म्हणून माझ्याकडे चहाला बोलवलं, माझ्या आदरातिथ्य केलं नाही.
नाही, पाहुण्या हे बोलणं झाल्यावर.
आपल्याबद्दलच दुसरीकडे जाऊच नका.
तुम्ही थोडं उशिरा आला. 28 तारखेला अण्णाचा पक्षप्रवेश आहे. आदरणीय अजितदादा येत आहेत आणि दादांच्या उपस्थितीत प्रवेश होईल.
आणि तुम्हाला जाहिराती देण्यात येईल, अधिकृत नाही.
यांच्या संदर्भातला विषय संपला. थोडं महाराजांना बोलवतो एक मिनटं, थोडं एक खुर्ची. परत एकदा सर्वांचं स्वागत केलेलं आहे. दुसरा विषय असा आहे की मिनी पंढरपूर म्हणजे धाकटे पंढरपूर म्हणून कंधार तालुक्यातल्या उमरजकडे सगळेजण पाहतात. 252 वर्षाची परंपरा असलेलं हे संस्थान, त्या मठाचे मठाधिपती संत एकनाथ महाराज उमरजकर आहेत. आणि महाराजांनी 27 तारखेपासून 26 ना 27 तारखेपासून 7 तारखेपर्यंत 6 मार्चपर्यंत धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांच्यामधून त्या ठिकाणी भागवत होणार आहे. त्याबरोबर शंकराचार्य यांच्या उपस्थितीमध्ये कलशारोहण होणार आहे. संत नामदेव महाराजांच्या मंदिराचा आणि विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या कळशारोहणाचा कार्यक्रम आहे. त्याबरोबरच जिल्ह्याचे पालकमंत्री अधिक मान्यवर येणार आहेत. तर 28 तारखेला आम्ही अगोदर दोन्ही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्याला निमंत्रण द्यायला गेलो, सगळ्यांनी आमच्या निमंत्रणाचा स्वीकार केलेला होता. 28 तारखेला आदरणीय अजितदादा हे उमरजला जाऊन तिथं दर्शन घेणार आहेत. त्यांच्यासोबत सहकार मंत्री बाबासाहेब पाटील राहतील. पालकमंत्र्यांनी पण येण्याचं कबूल केलेलं आहे. आदरणीय फडणवीस साहेबांचं पण येण्याचा चाललं आहे. आता ते कसं सगळ्यांच्या तारखा ॲडजस्ट होतात. मी एक महाराजांचा त्या संस्थांचा भक्त म्हणून मी देखील सगळ्यांना वरच्या स्तरावर निमंत्रण देणं करणं करतो आहे. आणि महाराजांनी देखील अतिशय लक्ष घालून भव्य दिव्य असं मंदिर त्या ठिकाणी, म्हणजे जरी 252 वर्षाची परंपरा असली तरी त्याला नवीन लुक देण्याचं काम महाराजांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी एक मठाधिपती म्हणून झालेलं आहे. आणि अतिशय मोठा कार्यक्रम, किमान दररोज 1 लाख लोक येतील अशा पद्धतीची व्यवस्था तिथं करतायत. यापूर्वी मी तत्कालीन जिल्हाधिकारी राऊत साहेब, CEO, SP, SDO, तहसीलदार, संबंधित खात्याचे अधिकारी यांची एक बैठक झालेली आहे. मग पोलीस बंदोबस्त कसा असावा, पाण्याची व्यवस्था कशी असावी, लाईटची व्यवस्था काय असावी, येणाऱ्या भाविकांच्यासाठी पार्किंग, म्हणजे या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. आणि परत आढावा घेण्यासाठी नूतन जिल्हाधिकारी मी 18 तारखेला उमरजला जाणार आहोत. ते देखील निमंत्रण मी आणि महाराजांनी जाऊन आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि एकंदरीत हा कार्यक्रम खूप मोठा होईल. तर आपल्याला देखील माझी सगळ्यांना हात जोडून विनंती राहील की आपणही त्या कार्यक्रमाला आलं पाहिजे. दररोज जर येण्याची इच्छा असेल तर मग आपण एक टाईम ठरवून माझ्याकडून वाहनाची व्यवस्था, इथून उमरजला जाणे आणि उमरजून येणे अशा पद्धतीची व्यवस्था आणि त्याला कव्हरेज देखील चांगलं मिळावं. आणि एक धार्मिक कार्यक्रम एवढा मोठा होतो आहे आणि आपल्या जिल्ह्यात होतो आहे, शंकराचार्य येत आहेत, अनेक मठाचे मठाधिपती, अनेक संत महंत मंडळी येते, तर आपले सहकार्य असावं अशा पद्धतीची विनंती या निमित्तानं माझी आहे. या 28 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांचा नांदेड जिल्ह्याचा दौरा आहे. त्या दौऱ्याच्या दिवशी नांदेड दक्षिणचे माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांच्या सोबत प्रवेश होणार आहे. 5 वर्षामध्ये किंवा 5 वर्षाच्या पूर्वी त्यांनी अनेक वर्ष राजकारण करताना त्यांच्यासोबत जे जे सहकारी होते ते देखील प्रवेश करणार आहेत. दादांच्या आगमनाच्या नंतर त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन होईल आणि त्यानंतर त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा प्रवेश होईल. तो प्रवेश झाल्याच्या नंतर उमरज संत नामदेव महाराजांचं संस्थान आहे आणि संत एकनाथ महाराजांच्या नेतृत्वाखाली तिथे धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन 27 तारखेपासून 6 मार्चपर्यंत केलेलं आहे. अनेक संत महंत शंकराचार्य तिथे येत आहेत. जगविख्यात भागवताचार्य देवकीनंदन ठाकूर यांची भागवत आहे आणि त्याही कार्यक्रमासाठी आदरणीय अजितदादा उमरजला जाणार आहेत. उमरज संस्थांचं दर्शन घेतील.
आणि महाराजांशी बोलतील आणि उमरजच्या कार्यक्रमाच्या नंतर नांदेडवरनं ते मुंबईला वापस जाणार आहेत. असा अजितदादांचा त्या दिवशीचा कार्यक्रम आहे आणि दोन्ही ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जमतील अशा पद्धतीची अपेक्षा आहे. माझ्या माहितीप्रमाणे पर्यटन विभागाकडून साधारणतः आत्तापर्यंत 10 कोटी रुपयाच्या वर निधी मिळाला असेल. महाराजांनी देखील संस्थांच्या वतीनं मोठा निधी त्या ठिकाणी खर्च केला आणि एक भव्य दिव्य मंदिर असं उभा करण्याचा प्रयत्न केला आणि भविष्यात देखील ज्या आणखी काही त्रुटी तिथं असतील त्या पूर्ण करण्यासाठी त्या संस्थांचा एक भक्त म्हणून, त्या भागाचा आमदार म्हणून माझा निश्चितपणानं प्रयत्न राहणार आहे.
भारतीय जनता पार्टी.
त्यांनी नारा दिला, त्यांच्या हातामध्ये किती आहे मला माहिती नाही, कारण शेवटी तीन पक्षाचे नेते म्हणून ते ठरवत असतात आणि ह्या तीन पक्षाच्या नेतृत्वामध्ये त्यांची कमिटीत काही निवड झाली असेल तर मला काही अभ्यास नाही आहे, परंतु ते बोलले म्हणून मी बोलणं उचित होणार नाही.
तुम्ही म्हणताय असं,
राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचा भाग आहे आणि आम्ही महायुतीचे नेते जे ठरवतील तोच निर्णय आमचा राहणार आहे. पण कोणाला जर खुमखुमी असेल स्वतंत्र लढायचे तर राष्ट्रवादी तयार आहे.
पण एकदा नाही दुसऱ्यांदा त्यांनी पुनरुच्चार केला की एकला चालो रे.
मग आता हा प्रश्न त्यांना विचारा की भाजपचे पूर्ण अधिकार तुम्हाला आहेत का निर्णय घेण्याचे? त्याचं उत्तर ते देतील. त्यांना अधिकार असतील तर मला माहिती नाही ना, आणि मला माहिती झालं तर मी हे वाक्य बोलणार नाही.